ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगामध्ये मोबाईलच्या अतिवापरामुळे मनुष्याला अनेक व्याधींना सामोरे जावे लागत आहे. यामध्ये प्रामुख्याने डोळे कोरडे पडणे, कमी वयामध्ये चष्मे लागणे, दिसावयाचे कमी येणे, त्याचबरोबर मेंदूचा कॅन्सर होणे इत्यादी व्याधींना सामोरे जावे लागत आहे, अशी माहिती पद्मश्री नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर तात्याराव लहाने यांनी दिली आहे. श्रीमंत मालोजीराजे स्मृती महोत्सव कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक चव्हाण, पिंपरी चिंचवड सहकारी बँकेचे अध्यक्ष शिरीष देशपांडे, श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे, प्राचार्य विश्वासराव देशमुख, प्राचार्य अरविंद निकम इत्यादी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर तात्याराव लहाने म्हणाले की मोबाईलचा अधिक वापर टाळून मोबाईल वापरत असताना आपण तो दिवसातून फक्त एक ते दोन तास वापरावा व वापरत असताना योग्य ती काळजी घ्यावी, तरच मोबाईलचे दुष्परिणाम आपल्यावर होणार नाहीत. याबाबतीत डॉक्टर लहाने यांनी सांगितलेल्या युक्त्या त्यांच्याच शब्दात जाणून घेऊया.
माझ्याकडे येणाऱ्या पेशंटची संख्या सांगतो. माझ्याकडे तीस टक्के पेशंट हे कोरडे डोळे पडले म्हणून येतात, तीस टक्के. आता एवढे पेशंट का येतात? कारण आपला जो मोबाईल आहे या मोबाईलमध्ये ब्ल्यू लाईट असते आणि ब्ल्यू लाईट जास्त वेळ वापरल्यामुळे आपले डोळे कोरडे होतात. त्याच्यानंतर आपल्या डोळ्याचे नंबर हे दुपटीने वाढत जातात. यापूर्वी आपण पाहिलं तर वीस वर्षापर्यंत नंबर वाढायचे, आता हे नंबर चाळीस पन्नास वर्षापर्यंत वाढत चालले आहेत. का वाढत चालले आहेत? तर त्या मोबाईलकडे आपण जेव्हा बघत बसतो तर तेव्हा आपल्या डोळ्यात बाहुली असते, तिचं नाव प्युपिल, तर ते लहान होते आणि लहान झाल्यानंतर तिचा स्पाझम दहा स्पाझम होतो आणि स्पाझम झाल्यामुळे त्याला चष्म्याचा नंबर येतो आणि तो परीक्षेच्या काळामध्ये जास्त येतो आणि मग तसा येऊन त्या मोबाईलवर अभ्यास करत असल्यामुळं नंबर वाढत जातो, डोळे कोरडे पडतात. कोरडे पडायला लागल्यानंतर आपलं वरचा जो भाग आहे डोक्याचा तो दुखायला लागतो आणि डोळ्यामध्ये डोक्यामध्ये काही शिरत नाही. तर हा जो मोबाईल आहे याचं कसा मोबाईल काम करतो ते तुम्हाला सांगतो. मोबाईल हा आपली जी मायक्रोवेव्ह टेक्नॉलॉजी, तुमच्याकडे घरी मायक्रोवेव्ह असेल त्याच्यात आपण काही ठेवलं तर गरम होतं, ती टेक्नॉलॉजी वापरली जाते आणि रेडिओ फ्रिक्वेन्सी वेव्ह वापरले जातात वन पॉईंट सिक्स वॅट.
आणि दोन पोलवर इकडचा फोन इकडचा फोन जेव्हा जातो वेव्ह क्रिएट होतात आणि ह्या वेव्ह मॅग्नेटिक वेव्हनी पकडल्या जातात. म्हणजे हे फोन आणि हे फोन, आणि जेव्हा आपण तो कानाला लावतो तेव्हा आपला कान दुखतो. लक्षात ठेवा, तुम्ही पण बघा दुखतो का नाही, का? कारण त्या वेव्ह आपल्या डोक्यात जातात. आणि आता असा शोध लागलाय की त्याच्यामुळे मेंदूचे पाच टक्के कॅन्सर वाढले आहेत, पाच टक्के. त्याचबरोबर आपला कमी ऐकायला येतं, डोळे कोरडे पडतात, चष्म्याचे नंबर वीस वीस पंचवीस पंचवीस पर्यंत वाढत जातात, डोकं दुखायला लागतं. त्याचबरोबर आपण मान खाली घालून बसल्यामुळे मान खाली होते. त्यानंतर आपले सगळे जे गुडघे आहेत किंवा आपण बसून राहिल्यामुळे आपले सगळे जॉईंट दुखायला लागतात. हे सगळं झाल्यानंतरही आपण हा मोबाईल वापरतो. हे लक्षात ठेवा की हा मोबाईलला वेव्ह येतात, तर ह्या वेव्ह जवळपास सोळा इंच ते अठरा इंचपर्यंत येतात. आणि म्हणून त्या मोबाईल वापरत असताना तुम्ही सगळेजण मोबाईल वापरणं बंद करणार नाही. पण त्याचं विज्ञान सांगतो, त्याच्यामध्ये ब्ल्यू लाईट असते. मला सगळेजण विचारतात ते ब्ल्यू ब्लॉकर चष्मे मिळतात ते लावावे का? ते कॉम्प्युटरसाठी काम करतात, मोबाईलसाठी आणखी ब्ल्यू ब्लॉकर चष्मे निघालेले नाहीत. आणि म्हणून मग हा मोबाईल जो आहे तर हा आपल्या शरीराचं नुकसान नक्की करतो. आणि मग नुकसान करत असताना काय काय करतो हा, काय केलं पाहिजे काय केलं नाही पाहिजे हे सांगतो. लहान बाळाला वयाच्या सहा वर्षापर्यंत मोबाईल देऊ नये, कारण सांगतो. दिल्याने त्याचा जो I Q आहे तो कमी होतो, हुशारी कमी होते त्याची. का हुशारी कमी होते? कारण तो मोबाईलवर असतो, पुढे तो जिद्दी होतो, खूप जिद्दी होतो. मोबाईल दिला नाही तर तो दगडे घालायला लागतो. मग आपण मोबाईल त्याला का देतो? बाळ जेवत नसेल मोबाईल देतो, रडत असेल मोबाईल देतो, आईना सिरियल बघायचे असेल मोबाईल देतो, स्वयंपाक करायचा असेल मोबाईल देतो. पण आयानो असं केल्याने त्या मुलांना पुढे जाऊन त्याची हुशारी खूप कमी झालेली असेल. आणि म्हणून वयाच्या सहा वर्षापर्यंत आपला कुठं मोबाईल होता? लहान बाळाला मोबाईल द्यायचा नाही सहा वर्षापर्यंत. सहा वर्षापासून वीस वर्षापर्यंत एक तास मोबाईल द्यायचा. वीस वर्षापासून नेहमी जन्मभर दोन तास मोबाईल बघणं शक्य आहे, त्याच्यावर मोबाईल बघायचा नाही. हे बघितल्याने आपलं स्वतःचं नुकसान होतं. दुसरं, मोबाईल सोळा इंच त्याची वेव आहे, म्हणून आपल्या शरीरातल्या कुठल्याही खिशात ठेवायचा नाही, तो हातात धरून चला. एक. त्यानंतर बोलत असताना स्पीकर फोनवर बोला. स्पीकर, आता आपण स्पीकर फोनवर बोलल्यास तो दूर राहतो. असं का करत नाही आपण? कारण आपल्याला चोरून बोलायचं असतं, नवऱ्याला चोरून बायकोला आणि बायकोला चोरून नवऱ्याला, तर त्याच्यामुळे स्पीकर नाही वापरत, ब्लूटूथ वापरा. वायरचा ब्लूटूथ चांगला, वायरलेस असेल तरी चालेल. आणि फोन चार्ज करत असताना बेडरूममध्ये चार्ज करू नका.
तो चार्ज करत असताना बाहेर लिव्हिंगमध्ये ठेवा आणि तो तिथं चार्ज करा, ज्याच्यामुळे दिवसभर जो पूर्ण दिवस आहे तो दिवसभर आपल्या शरीरावर त्याच्या वेव येणार नाही आणि सकाळी तो वापरा. आणि जर आपण मोबाईल असा वापरला तर तो चांगलाच आहे, तुम्ही वापरा. मी नेहमी सांगत असतो की मागे डार्विनचा सिद्धांत आहे, त्याच्यात माणसाची शेपटी गेली, माकडाची माणूस झाला, तसं पुढचा माणूस असा खाली मान घालून जन्मणार, कारण आपण नेहमीच खाली मान घालून फोन बघतो, लेकरे तसे जन्मू शकतात. आणि म्हणून आपण सगळ्यांनी मोबाईल वापरत असताना आपले डोळे, आपला मेंदू, आपले कान, आपलं हृदय इथं इथं ठेवतो आपण मोबाईल, अजिबात ठेवू नका, कारण त्याच्या वेव कंटिन्यू चालू असतात, त्या वेव आपल्या हृदयाला त्रास देऊ शकतात. आणि खाली ठेवला तर असं म्हणतात नपुसक होतो, आपले स्पर्म काउंट कमी होतो, म्हणून कमरेजवळ ठेवू नका, हातात धरा आणि जिथं बसाल तिथं टेबलवर ठेवा. आपण जर असं केलं तर निश्चितच आपण आपला जो मोबाईल आहे त्याच्यापासून धोका होणार नाही, एवढं निश्चित सांगतो. आणि मला आज इथं बोलावून माझा एवढा मोठा सत्कार केला तुम्ही सगळेजण, मला ऐकायला आला, त्याचा मला मनापासून आनंद आहे. मला निश्चित तुम्हाला सांगायचं की मालोजी राजेंच्यासाठी आपण एकदा टाळ्या वाजवून त्यांना अभिवादन करूया. मी हा जो प्रयोग आहे तो जवळपास माझ्या सगळ्या भाषणात करतो. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. टाळ्या वाजवायला कोण सांगतं? टाळ्या वाजवायला मेंदू सांगत नाही, हृदय सांगत नाही, हात सांगत नाही. मेंदू, हृदय, हात, मन ह्या सगळ्यांना जोडणारं मन असतं. मन आपली, आपलं जे मन आहे, आत्मा म्हणतो आपण, मन आहे, थिंकिंग आहे, है ना, तर ते सांगत असतं. मग आपण टाळ्या कशा वाजवतो? काही जण टाळ्या वाजवत नाही, काही जण हे बघा हे बोटं असे बोटं खाली करून वाजवतात, काही जण असे वाजवतात, काही जण असे वाजवतात. आता जे टाळ्या वाजवत नाहीत आणि जे असे बोटं खाली करून वाजवतात, पुन्हा
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.